मला बापाने कवा सुद्धा असली साडी घेतली नाही. फटक तुटक फटक तुटक घालती.
साडी कोणी आणली तुला?
अयो साडी कुणी आणली? तू आणली काय?
कशी आहे?
अय नाथ खुलास आहे,
कशी भारी ना?
भारी साडी आणली ग बाई.
ही ट्रिप अशी लागते खाली घ्यायला अशी. तिथं उंच ऊस आहे, त्यामुळे काय करायला लागतंय ना. आता एक रायचा फोन आलाय की खाली तुला घरी कोणतरी भेटायला आलंय, लवकरात लवकर ये. तो खाली एक टेम्पो उभा राहिला. टेम्पो ब्लॉगर आहे भाई, ब्लॉगर आहे. <laughs> पोरगं म्हणताय ब्लॉगर आला रे, ब्लॉगर आला रे, ब्लॉगरच आहे म्हणलं मी योगा. आता वाडावाडीचं काम चालू आहे. मी घेतलंय बेसन वाढायला. आता बेसन बेसन वाढतो मस्त समजायला खाली जेवते त्या. मी राहिलो फक्त. गुड मॉर्निंग मित्रांनो, मी एम एच फोटो रायडर. स्वागत आहे तुमचं आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. सध्या मी काल गेलो मुंबईला आणि मी आईला आणली काल जाऊन साडी मुंबईवरून. आणि ही साडी ना आमच्या आईपाशी असली साडी कोणापाशी नाही. तर आईचं रिॲक्शन बघा कसं येते ती. तर ते घरात जाऊ, ही साडी लपवून ठेवू तरी आई पटेल घरात, ते बॅडल्या घरात जातो. काय तिकडे घरात काहीतरी आहे का?
काय आहे?
तिकडे घरात बघ काहीतरी आहे. काय आहे बघ, काय आहे? साडी कोणी आणली तुला?
अयो साडी कुणी आणली? तू आणली काय?
कशी आहे?
अय नाथ खुलास आहे.
कशी काय साडी?
अय एकच नंबर आहे का ना साडी. आणि तुला कसं काय पारख कळली घेतली?
मला माहिती आहे ना आईला काय आवडतं काय नाही ते.
अयो कवा कुठे घेतली?
मुंबईमध्ये घेतली, मुंबईमध्ये.
अयो मुंबईची साडी का ही?
मुंबईची साडी आहे.
अयो कसली भारी. तुला कसं कळलं सुतन ही इतकं भारी आणायचं?
मग आईला काय लागत नसतंय, लेकाला कळत नसतंय म्हणल्या मग अवघड गोष्ट आहे कडे.
बाई मला बापाने कवा सुद्धा असली साडी घेतली नाही. फटक तुटक फटक तुटक घालती करून कसली साडी आणली मला.
कशी भारी ना?
भारी साडी आणली ग बाई.
बघा असं असं काहीतरी
काय साडी भारी आणली,
चांगली आहे ना, राहून दे.
लय भारी. आता लय भारी आणली र.
हा अजून पुढल्या भाषण गेल्या अजून एखाद्या येईल आता.
बर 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 आण बाबा आण बाबा.
हा
खवासा नवं लुगडं घालाय मिळलं नाही मला ह्या कामाने.
म्हणतो तिला साडी आणायची, साडी आणा, साडी आणा, लय वेळा म्हणतो ती, आता आणली साडी.
मला ताराबळीनी भेटलं नाही, काय करायचं?
तर बघितलं मी आईला एक साडी आणून दिलेली आहे, एकदम मस्त साडी आहे. मी काल परवाशी मी मुंबईला गेलतो, त्यावेळेस काय कामानिमित्त गेलतो, मग त्यावेळेस मी आईला साडी आणून दिली आहे. आजचा प्लॅनिंग सांगतो तुम्हाला, आजचा प्लॅनिंग काय ती. आज सध्या मला सकाळ सकाळ आईनं मला काय काम लावलंय घरी. ही ऊसात आपल्या ट्रिप आहे, ऊस बांधून समजा घेतलाय. तर आपल्याला काय करायचं ना, ऊसाचा समजा ट्रिप आता खाली घ्यायची मला पट्ट्यामध्ये. तर आता ही ट्रिप खाली घेऊ, नंतर मला आईला घेऊन जायचं बँकेमध्ये, त्यानंतर मला माघारी येऊन नंतर मला जायचं टेंभुरीमध्ये विशाल भाकड. आपल्या दिंडी आज पाच वाजता आज येणार नाही. आई आज ये तारीख आहे का?
ओके, तर आता मी ड्रीप खाली घेतो या आणि तिकडं ओढत इकडे येतो या, इकडे जातो असंच, नंतर इकडं ओढत असंच खाली टाकतोय पट्ट्यामध्ये. तिकडे एक पटा बिघडला आहे माझा, इकडे टाकायचं नाही पट्याला टाकला तर एक पटा मोकळा राहिला, नंतर मला एक एक ड्रीप नंतर हातरायला लागेल, एक कमी पडली आता. तर अशी लागते खाली घ्यायला अशी. तिथं उंच ऊस आहे त्यामुळे काय करायला लागतंय ना, मला दोन्ही हाताला लागतं घ्यायला, हाताला पण कापतोय बघा. काय अडचण नाही तरी पण करून घेऊ. वडील येते थोड्या वेळानं दूध देऊन, वडील दूध द्यायला गेले तसं येते तसं मग आम्ही दोघं जण सणसण करून घेऊ. अर्धा तासाच्या आतमध्ये एक अर्धा पाऊण एकर ऊस आहे ना आपला, तेवढा समजा ट्रिप आपण खाली घेणार नाही. चला आज लाग मी निघालोय पाणी भरून, हांडा भरून आणायचा मला. आता हांडा भरून आणायचा मला प्यायला पाणी नाही घरी, त्यासाठी आता मी वरच्या घरी निघालोय मोटर चालू करायला. त्याचं नियोजन चालू आहे आमचं. आज फवारून घ्यायची वर मका, तर त्यासाठी दादा बॅलर घेऊन वर आलता या बघा हे सांगतो. आणि सध्या का आम्ही खालनं पाणी भरायला, मला खाली पाणी नव्हतं प्यायला, हांडा घेऊन आलतो. पण हिरीत जेवढं पाणी आहे ना तेवढं समजा बोरमध्ये येतं या, बोरमध्ये समजा पाणी मिक्स होतं या, ते पाणी प्यायला पण येत नाही नंतर ना. तर त्यामुळं आता पाणी दुपारच्याला मोटर बंद करून एक अर्धा अर्धा तास मग बोरचं पाणी काढायचं समजा, आणि मग नंतर ना खाली प्यायला पाणी भरायचं, असं नियोजन आहे. तर आम्हाला प्यायला पाणी आता खालनं दुसऱ्याच्या ह्यातनं प्यायला पाणी भरायला लागतंय आम्हाला. लय मोठं आमच्या इथं नियोजन लय मोठं असतंय बघल तेव्हा. असं समजा भरायचं काही
गज बसायचं बेला
समजा भरायचा पंप कुठं
घरी पंप औषध आणतो का?
आहे, तुम्ही या घेऊन गाडी जाऊन या घेऊन.
किती भेटतो नळी मग मला?
स्वतःच्या रानामध्ये पपई घ्यायची, स्वतःच्या रानामध्ये पपई खायची, हे आनंद आहे का नाही, हे आनंद कुठंच मिळत नाही. ला आपल्या रानात हे बघा, हे वरच झाड आहे बघा, इथं पपई पिकली होती, ही पपई काढली आता इतक्यात आणि तोडली, आणि इतकी जास्त गोड लागते आहे. सोबत वेगळी गारपीट नाही लावलं काय नाही, ताजी तोडली हो का इतक्यात आणि खातोया, लय गोड लागते या. दादा गेलते खाली पंप आणायला, नंतर फवारायला औषध करून चालू करायचं. या खायला पपई रानामधली लय गोड आहे. हे कसलं औषध म्हणायचं दादा, काय असतं हे ना, काय होतं
टिंजर. याला मकाला मकाची काळोखी येते मकाने, त्याला टिंजर म्हणते ती.
तर टिंजर फवारतं, टिंजर मकाव टिंजर हो का. आता एक जायचा फोन आलाय की खाली तुला घरी कोणतरी भेटायला आलंय, लवकरात लवकर ये. तो खाली एक टेम्पो उभा राहिला, टेम्पो भेटायला आलाय, टेम्पोत माणसं बरेच आहे, ते दादा फवारून घ्यायला लागले. ते मला फवारून घ्यायचं आहे पण माझ्या तर दादा फवारून घेतो थोडं, मग आधी नंतर मी आता दादा आधी खाली जातो, माणसांना भेटतो त्या नंतर ना वरून फवारून घेतो, मग खाली जाऊन मला ड्रिप पण खाली घ्यायचं, त्या उसातलं निम्मं ड्रिप राहिले खाली घ्यायचं, म्हणजे निम्याच्या वरच राहिले अजून खाली घ्यायचं. ही म्हैस अशी तरते राहणार. तर मी तुम्हाला म्हणलं होतं मला कोणतंही भेटायला नाही, तर हीच लाग माझा मित्रच आहे. जेव्हा मी जिममध्ये जात होतो ना, त्या जिममध्ये जातो ना त्यावेळेस आम्ही रोज व्यायाम संग करायचो आणि आमच्या दोघांच्या बॉड्या वगैरे लई खतरनाक होत्या. भाई एकदा नाव सांग.
राजेश.
राजेश खन्ना,
राजेश राणा गौतम.
राजेश राणा गौतम, मला वाटलं राजेश खन्ना आहे. भावाचा स्वभावाला एक नंबर आहे. गाडी छोटा हाती घेऊन आला या. विषय काय ना, हे पहिलं मोटरसायकल, ह्याची परिस्थिती गरीब होती पहिले. हे मोटरसायकल पहिलं भंगारी काय, आज सायकल होतं ना पहिल्यांदा साईडला, पहिल्यांदा सायकली भंगारी काय, सायकली माणूस भंगारी काय, नंतर ना मोटरसायकली भंगारी काय, आता नंतर चार चाकीमध्ये भंगारी काय लागलाय. काय दिसताना भाऊची परिस्थिती लय गेलो नाही. भाऊ तो जागा किती घेतली रे?
एक गुंठा.
<laughs> टीमवरती एक गुंठा जागा घेतली. भाऊ किती जागा घेतली? जागा किती घेतली?
एक गुंठा.
एक गुंठा जागा घेतला भाऊ. नाही ना म्हणता चार ते पाच लाखाचा गुंठा, आणि त्यातमध्ये घरी वेगळंच म्हणजे सात आठ लाख रुपये बघा बाहेर नेऊन माणसं एवढे कमवत या, तर आपण का नाही करू शकत? ही जिद्द बाळका रे. आणि बघा शिका काहीतरी शिका, नुसतंच भंगारवाला भंगारवाला म्हणत जाऊ नका. ती भंगारवाली लय भारी आपल्यापेक्षा मला लागतेली. बघा कुठनं कुठे गेली माणसं, आणि आपण अजून नुसतं ती एकामेकाला मागं वाढणे नादामध्ये यार, द्या सोडून ती एकामेकाला मागं वाढणं, एकामेकाला पुढं निघालाय ना, मग त्याचं बघत बघत आपण पण पुढे निघत असतो. त्यामुळं मागं वडावडी बघ ना कोणाला लाग. चला जाऊ आता रानात फवारून घेऊया आता मस्त. सगळी मी तुम्हाला सगळ्यांना म्हणलेलं आपली फवारणी चालू करायची आहे. तर सध्या मी फवारायला आलेलो या. तर आता काय झालंय ना, मला टेंभुरीतनं एक फोन आलता, पाहुणं थोडं काम आहे टेंभुरीत या. ते काय काम आहे ना मी तुम्हाला नंतर सांगेन. त्याआधी थोडं एक दोन पट्ट फवारून घेतो मी. दहा जरा थोडं बाहेर गेलतो या, तर मग तवर फवारून घेतो. तर मकावर जरा थोडी आळी पडली हो का, मकावर आहे का हो का, हो का पोग्यात आळी पडली मकाची आहे का हो का, तरी समधी मका ना खाऊन टाकते, त्यामुळं फवारून घेणं लय गरजेचं आहे जास्त. ओके आता लाग तर मी रेडी झालो या. मला आता जायचं टेंभुर्णीकडं. पॅन्ट बी घातलेली, शर्ट बी घातला, पण शर्ट थोडं नॉर्मल फाटलेला आहे. काय चालून जातं नॉर्मल कामाला निघालूया. हेल्मेट घालू एकदम खतरनाकमध्ये आणि मग निघूया. तर मी आलो होतो काहीतरी माझ्या कामानिमित्त माझ्या मित्रापाशी, विशाल भाऊपाशी. एक जण यायचं होतं पैसे देण्यासाठी, पैसे घेण्यासाठी आलो होतो मी. विशाल भाऊ म्हणला तुम्ही लवकरात लवकर या, आपल्याला जायचं एका ठिकाणी. अरे म्हणलं काय गडी अवघड आहे गडी, पण चला जाऊ. भावानं बोललोय ना आपण नाही गेलो असं झालं नाही, तर चला जाऊ. पोरं म्हणली चला आम्ही तुम्हाला सोडायचो. आपल्या मदन महाराजांची दिंडी आली आणि दिंडीमध्ये इतकी जास्त नाचते ती का नाही वारकरी. विशाल भाऊ त्यांना बघून गाडी सोडून गेलं आणि मला माहित नाही रिमोट गाडी असं घेऊन गेलतंय. हे गाडीला चावी बसत नाही, पुश बटन टाटाय गाडी, रिमोट नुसार ठेवायचा गाडी, मग इथं बटन दाबी चालू होते. तर मग काय झालं ना, चावी घेऊन गेलं गाडी घ्याय असं मी बघतोय गाडी बंद झाली म्हणतात. मग विशाल भाऊ गेल्यावर मग पाठीमागणं एका दोस्ताची गाडी त्याला म्हणलं विशाल भाऊ पुढे गेलं तर म्हणलं चावी घेऊन ये. तर तेव्हा ती गाडी मला दिसते का पाठीमागणं आली बा. दिले का चावी? <laughs> आला भाऊ चावी घेऊन आला.
हे रिमोट आहे नुसता, हे रिमोट ठेवायचा आणि बटन दाबायचं, झाली चालू गाडी आहे का. सिस्टम म्हणजे आता माघारी जायचं मला हे गाडी घेऊन त्यांच्या मागं मागं दिंडीच्या मागं मागं टेम्पोरी परत न्यायचं. आता मी कंदरमध्ये आलो या. आज आपण एवढा विश्वास कमवलाय का नाही, ही भाऊ गाडी कोणापाशी देत नाही. ही गाडी म्हणजे काळजापेक्षा जास्त जपतो ही गाडी. मला डायरेक्ट म्हणला का नाही भाऊ तुम्ही गाडी घ्या, डायरेक्ट पळत गेला विशाल भाऊ, डायरेक्ट पळत गेला, गाडी तिथे सोडली डायरेक्ट पळत गेला. ही गाडी आमच्या टीम बोरणीमध्ये न माढा तालुक्यात फक्त एवढी एकच गाडी ही. गणेश भाऊ तुम्ही मला घ्या म्हणला ती गाडी. तिला आता ट्रॅफिक आहे पुढं, कारण की दिंड्याचा सोहळा लय चाललाय का समधी दिंड्याचा समध्या. तर मित्र म्हणला गणेश भाऊ तुम्ही आधी गाडी घेऊन चला म्हणला. या पाठीमागच्या गाडीवाल्याने गाडी साईडला काढली. इतकं भयंकर ट्रॅफिक लागलंय का रस्त्याला, तुम्हाला काय सांगायचंय. एक किलोमीटर झालं, एक किलोमीटर झालं मागा धरणं चालतोय या. नाही ना म्हणजे दहा दहा पंधरा मिनिटं तरी गेली असतील माझी, मी चालतोय मागा धरणं. इतकं ट्रॅफिक लागलंय. समजा दिंडीच्या गाड्या आहेत, इथून देऊन समजा दिंडीच्या गाड्या आहेत आणि आपल्या मिनी कुपर यातनं चालती. यू नाद नाही करता गाडीचा. ब्लॉगर आहे भाई, ब्लॉगर आहे. <laughs> पोरग म्हणताय ब्लॉगर आला रे, ब्लॉगर आला रे, ब्लॉगरच आहे म्हणलं मी योगा. सध्याला का आता असं झालं का नाही सांगतो तुम्हाला. मगाशी तुम्ही बघितलं कशा प्रकारे समधी नाचली, त्यातमध्ये आपलं ईशाल बापू होतं. ईशाल बापू पूर्णपणे थकून गेलाय, तर ईशाल बापूचं कामच निघला या नाचू नाचू ढंगाळांग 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 समधीच नाचाला. आणि पकवाजा जी होता, पकवाजानं जी पकवाज वाजवला का नाही, खरंच त्या पकवाजा मी अजून तर असला पकवाजा अजून तर नाही बघितला मी कधी. लय डेंजर पकवाज वाजवतो. जर झालं ना तर तुझा कॉन्टॅक्ट नंबर असला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकेन. काय असलं तेवढंच बिचाराला पण जरा थोडंफार सहकार्य होत जाईल. तसं आतला का आम्ही कंदरच्या पुढे दोन ते तीन किलोमीटर पुढे आलो या. बाकीचे बसले तेव्हा इथं महाराज पण तिथं बसले. तर मी जर अशा दहा दहा लाखाच्या जर गाड्या घेऊन हिंडतो म्हणलं नाही, गाड्या दहा दहा लाखाच्या चालव तर घेऊन हिंडतो म्हणलं, इशी लावून ती बी इशी लावून सायकल चालवायचं बंद होऊन जाईल. मग सायकल चालवायचं नको नको वाटेल सायकल चालवायला. हा लय डेंजर काम आहे बाबा, लय पण आराम नाही उपयोगीचा काय. मग मुलं शाळेपाशी सध्या लाख ललवानी टाउनशिप मध्ये जायचं, ललवानी टाउनशिप असं नाव आहे तिथं. आजच्या आपल्या दिंडीचा मुक्काम आहे. मी रस्ता बदली केला सध्या आता. लाखानं तुम्हाला लाखानं फुलं इसकट आहे ना, कसं रे व्हायचं. <laughs> विशाल भाऊ दिंडी यायला लागली, त्यामुळं स्वागताची तयारी चालू या. जरा थोडं इथं फुलं टाकाय घ्यायला चालू, जरा थोडं फुलं टाकून घ्यावं जरा थोडं. तर सध्या दिंडी आपल्या ललवानी टाउनशिप इथं अकलूज रोडला आलेली आहे. ही बघा
गाडीवाली टावशी पाहिजे.
इथं दिंडी लई मोठी आली तर ईशाला भाऊ मला म्हणतंय चला आपण फुगडे खेळू. लाज वाटते कधी खेळू नाही. चला बघू.
राधा कृष्ण पखवाजे राधा कृष्ण गोपाल कृष्ण गोपाल कृष्ण गोपाल कृष्ण गोपाल कृष्ण राधा कृष्ण गोपाल कृष्ण गोपाल कृष्ण
खेळलो केंदगीत पहिल्यांदा फुगडे खेळलो बघा आम्ही, लय भारी वाटलं. एक नंबर. हे काय आहे कोणाला माहिती आहे का? कमेंट करून सांगा मला. हे बघा कसं आहे राव. सध्या समजे वारकरी चहा पेत आहेत आपल्या टेंभुर्णीमध्ये येऊन. भारी वाटतंय रे खूप जास्त मला. आपल्या इकडे इतके जण आले ते आपल्या टेंभुर्णीमध्ये इतके जास्त आता इथं इतका आनंद उत्सव समजायच्या मनामध्ये की बाबा विठुरायाच्या दर्शनाला निघाले समजून, आणि लयच भारी वाटतंय मला तरी बघावा.
लाख विषय असा आहे तर मी माझ्या गावात आलोय गाडी घेऊन, मी एकटाच आलो या. ह्याचं कारण काय आहे तुम्हाला सांगतो की मला आईचा फोन आला. आई म्हणली कुठं आहे? आईला म्हणलं मी हाय म्हणलं टीमवर. काय करतोय म्हणलं कीर्तन आहे म्हणलं, आता कीर्तन ऐकायचंय म्हणलं. आणि विशाल भाऊच्या बहिणीचं कीर्तन आहे, नंतर त्यांच्या सिस्टरचं कीर्तन आहे. तर मग मला म्हणली मला पण यायचंय म्हणली कीर्तनाला. मग मी म्हणलं गाडी नाही. विशाल भाऊला म्हणलं विशाल भाऊ आईला आणायला जायचंय, वडिलांना आणायला जायचंय म्हणलं काय करू गाडी द्या की. विशाल भाऊ म्हणलं जावा घेऊन, विचारायचं काय आहे जावा त्यातमध्ये. मग आता सध्याला तर आलोय बघा जवळजवळ गावात आलोय आता. तर ओके साडेसात वाजले ते आणि कीर्तन चालू झालंय आणि आम्ही आता शिकणे घरून निघलेलो या. तिकडं आहे आहे पाठीमागं दादा बसले ते, आता आम्ही निघालो या. लय उशीर झाला मला जायला, पण मी दमान दमाने दमान दमान निघालो घेऊन. हे बघा हे बघा माझा आमच्या गावातला रस्ता बंद आहे आता मला शिवून वरनं शिवून जायला लागतं. इथला गावात रस्ता बंद आहे की दाता खाली काय घातलंय तो?
हा मग शिवून येत त्यांना लय तोंडाचा वास येत होता म्हणून गौरीची राख होती मग मग हे करून ठेवली मी घरात.
आता तिथं गेल्यावर काय करायचं?
काय होणार आता वाटेन चुकून जायचं कुठं उतरल्यावर खाली झालं विषय संपला.
अवघड इकडे तुझं बघितलं हे अशा गावात माणसं आहेत आपली, किती घरी गाडीत बसवले तरी यायला काहीच नाही.
काय नाही काय. हम्म?
आता वाडावाडीचं काम चालू या. मी घेतलंय बेसन वाढायला. आता बेसन बेसन वाढतो मस्त समजायला खाली जेवते या. मी राहिलो फक्त मागं यावा समजी जेव्हा बसले मी वाढायला चालू या. चला समजायला वाटतो मग नंतर ना मी.